हे कसे लिहिले आहे? तर ट ला बघा कसा लिहिला जातो मोडी लिपीमध्ये. तर या प्रकारे असा घेऊन हा झाला आपला ट. त्यानंतर ठ. ठ हा ट सारखाच आहे, फक्त इथे टिंब आहे. ठीक आहे, हा झाला आपला ठ. त्यानंतर ड देवनागरी सारखाच आहे. हा ड, ढ जो आहे या प्रकारे आपण लिहू शकतो ठ. आणि सॉरी, हा न बाणाचा न आहे, तर हा बाणाचा न आपल्याला असे तीन लिहून हा अशा प्रकारे देऊन हा बाणाचा न आपण लिहू शकतो. तर हे ट, ठ, ड, ढ, न. तर आपण पाहत आहोत त, थ, द, ध, न हे व्यंजन. तर त ला मोडी लिपीमध्ये कसं लिहितात? रेष ओढायची, त्यानंतर इथून सुरू करायचा आणि हा असा, हा झाला तुमचा त मोडी लिपीतला. त्यानंतर थ कसा लिहितात? थ रेषा ओढायची या प्रकारे घेऊन हा झाला आपला थ. द कसा लिहितात? द जर पाहिला आपण तर हा या पद्धतीने आपल्याला द लिहिता येतो. ध बघा, रेषा ओढायची, प्रत्येक याला रेषा ओढायची अगोदर, आणि हा आपला झाला ध. आणि न जो आहे हा भरीव गाठ, पहा न आणि ज सारखा आहे म्हटलं मी, भरीव गाठ आहे आणि या पद्धतीने इथे भरीव गाठ आहे, तिथे ज ला आपण पोकळ गाठ पाहिलेली होती. तर अशा पद्धतीने हा त, थ, द, ध, न लिहिलेला आहे. बघा, प ला कसं लिहितात? प, फ, ब, भ, म मध्ये प मोडी लिपीमध्ये कसं लिहितात? रेष ओढायची आहे आपण आणि याच्यामध्ये काय करायचं आहे? प ला या पद्धतीने आपल्याला लिहिता येते. फ जो आहे, फ फ सारखाच आहे, थोडासा फ असा काढायचा आणि हा आपला फ झाला. त्यानंतर ब जो आहे हा थोडा वेगळा आहे, ब श सारखा दिसेल आपल्याला, भरीव गाठ येतो असा, हा ब झाला. त्यानंतर भ जो आहे हा भ सुद्धा देवनागरी सारखाच आहे. त्यानंतर म जो आहे हा म म्हणजे देवनागरीच्या उलटा, हा उलटा असा लिहायचा आहे. तर हा झाला प, फ, ब, भ आणि म. ठीक आहे. देवनागरीतला य, र, ल, व आणि श कशा पद्धतीने लिहिता येईल? तर य ला बघा कशा पद्धतीने लिहिता येईल आपल्याला. रेष ओढायची आहे आणि ही अशी भरीव पोकळ गाठ काढून हा असा द्यायचा, याला य म्हणू आपण, हा य अशा पद्धतीने पोकळ गाठ या साईडला. त्यानंतर र लिहिताना तीन पद्धतीने लिहिता येते, परंतु मी तुम्हाला एका पद्धतीने दाखवते. हा र आहे, ठीक आहे, हा र आहे, दुसऱ्या पद्धतीने आहे, हा एक र आहे, परत हा अजून र आहे, नाही का? हा तीन पद्धतीने लिहिता येते. त्यानंतर ल जो आहे हा चारचा आकडा, मराठीतले जसे चार राहतात या चारच्या आकड्याला आपण ल म्हणतो. व जो आहे हा व कसा लिहिता येईल आपल्याला? पापय, प्रत्येक वेळेस मी रेषा ओढत आहे. हा याला असं आपण व म्हणतो, याला भरीव गाठ असते ही.
याला व म्हणतो आपण. आणि श आपल्या देवनागरी सारखाच असतो. कसा असतो श? तर अशा प्रकारे य, र, ल व श आपल्याला इथे दिसून येते मोडी लिपीमध्ये. ठीक आहे, तर अशा प्रकारे आपल्याला इथे लिहायचं आहे. त्यानंतर आता उरले कोणते? आता लिहायचं श, श सारखाच आहे. देवनागरीचा जसा श असतो तसा श आहे. हा जो स आहे, जसा आपण य लिहिला होता, हा जसा य लिहिला होता याच्यासारखाच आहे, परंतु हा इकडून आहे, इकडून आपली पोकळ गाठ दिसत आहे आपल्याला. त्यानंतर ह जो आहे आपला, हा थोडा द सारखा दिसतो आपल्याला, असा हा ह आहे. त्यानंतर ळ जो आहे, ळ देवनागरी सारखाच आहे, फक्त इथं आपण उचलायचं नाही लिहिताना, उचलायचं नाही. या प्रकारे ळ काढू शकतो आपण मोडी लिपीचा. त्यानंतर क्ष जो आहे हा सुद्धा देवनागरी सारखाच आहे. तर या पद्धतीने आपण क्ष आपल्याला काढता येईल. आणि ज्ञ जो आहे, ज्ञ काढताना असे 6 काढायचे उलटे आणि हा अशा प्रकारे आर काढून आपण हा ज्ञ काढू शकतो. तर अशा प्रकारे आपल्याला श, स, ह, ळ, क्ष आणि ज्ञ, तर इथपर्यंत आपली ही व्यंजन आणि स्वर आपण इथे पाहिलेले आहे. हे झालेले आहे आपल्या.